प्रेक्षक हो नमस्कार. Marathi All Update आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी करा हा उपाय, कर्ज लगेचच फिटेल. मित्रांनो, पूर्वीच्या काळी कर्ज म्हणजे भला मोठा डोंगर मानला जायचा, मात्र हल्ली प्रत्येक गोष्टीसाठी कर्ज उपलब्ध आहे. अगदी तुम्ही छोटी मोठी इलेक्ट्रॉनिक वस्तू घेण्यासाठी जसं की फ्रीज, टीव्ही, कूलर यासाठी सुद्धा वेगवेगळ्या कर्ज योजना उपलब्ध आहेत. त्याचबरोबर अगदी छोट्या गोष्टीपासून ते मोठ्या घर, शेती, जुमला, मालमत्ता यासाठी देखील कर्ज उपलब्ध आहे. त्यामुळे असं म्हटलं जातं की हल्ली कर्ज मिळवणं अतिशय सोपं आहे, मात्र ते फेडणं अत्यंत कठीण आहे. तुम्हाला देखील या परिस्थितीचा अनुभव येत असेल, तुम्ही देखील कर्ज काढलं असेल, मात्र फेडताना अत्यंत कठीण परिस्थितीचा सामना तुम्हाला करावा लागत असेल तर काही उपाय शास्त्रात सांगितले गेलेले आहेत, ते निश्चित रूपाने करावेत. तर आजच्या भागामध्ये असेच काही शास्त्रोक्त उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर कर्जातून मुक्ती मिळवायची असेल तर हे उपाय अवश्य करून बघा, जेणेकरून तुमचं कर्ज फिटेल आणि तुम्ही देखील आनंदी व समाधानी आयुष्य जगू शकाल. तर चला तर पाहूयात कोणते उपाय आहेत ज्या उपायांनी तुम्हाला लगेचच कर्जातून मुक्ती मिळेल. तर अत्यंत साधे सोपे असे हे उपाय आहेत. कर्ज किंवा उधारीमुळे माणसाचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. बऱ्याचदा कर्जाच्या बोजामुळे आलेल्या तणावामधून अनेक व्यक्तींना अनपेक्षितपणे विचित्र पावलं उचलल्याच्या घटना आपल्या समोर सातत्यानं येत असतात. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुमच्या व्यक्तींपर्यंत, जे कर्जाने त्रासलेले आहेत त्यांच्यापर्यंत देखील नक्की शेअर करा. ज्योतिषशास्त्रामध्ये सहाव्या, आठव्या आणि बाराव्या स्थानाला तसेच मंगळ ग्रहाला कर्जकारक ग्रह मानलं जातं. म्हणजे जर मंगळ ग्रह कमजोर झाला किंवा या स्थानावरती तो मंगळ ग्रह असेल तर पापग्रहाच्या संपर्कात तो आला तर कुंडलीमध्ये सहाव्या, आठव्या आणि बाराव्या स्थानात नीच स्थितीमध्ये तो दिसला तर निश्चित रूपानं ती व्यक्ती सदैव कर्जाच्या विळख्यात राहते. त्याचबरोबर शास्त्रामध्ये मंगळवार आणि बुधवार या दोन दिवशी कर्ज देण्यासाठी किंवा कर्ज घेण्यासाठी वर्जित केलं गेलंय. त्यामुळे कधीही मंगळवारी किंवा बुधवारी तुम्ही कुणाकडून कर्ज घेऊ नका किंवा कुणाला कर्ज देऊ नका. बँकेमध्ये कर्ज प्रकरण असतील किंवा जिथे कुठे फायनान्समध्ये एखाद्या व्यक्तीकडून तुम्ही जिथे कुठे कर्जासंबंधी व्यवहार करणार आहात तो या दोन दिवशी करणं शक्यतोवर टाळा. त्याचबरोबर कर्ज देण्यासाठी घेण्यासाठी हे दिवस वर्जित केल्यानं मंगळवारी कर्ज घेणारा व्यक्ती सहजपणे कर्जातून मुक्त होत नाही. त्याचबरोबर त्या व्यक्तीच्या मुलांनाही त्या अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे कधीही या दोन दिवशी कर्ज घेणं टाळा आणि कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी नेहमी दर शनिवारी शनिदेवाला तुम्हाला तेल अर्पण करायचं आहे. जर तुम्ही दर शनिवारी शनिदेवाला तेल अर्पण केलं तर तुम्हाला लवकरात लवकर कर्जातून मुक्ती मिळते. तर आजचा हा उपाय कसा वाटला ते नक्की सांगा आणि अशाच उपायांसाठी Marathi All Updateला सबस्क्राईब करा.